नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा.
नांदगाव तहसील येथे प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे ठिय्या आंदोलन. दिव्यांगाचे वाढीव अनुदान न मिळाल्याने कार्यालयाबाहेर केले ठिय्या आंदोलन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यात दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशे वरून रुपये दोन हजार पाचशे करण्याचा शासन निर्णय मंजूर करण्यात आला. मात्र शासन निर्णयानुसार कार्यालयामार्फत दिव्यांगांचे ऑनलाईन प्रमाणपत्र, U D I D card, Aadhaar card व बँक पासबुक ही कागदपत्रे जमा करूनही मानधनात वाढ होत नसल्याने नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील दिव्यांग लाभार्थी यांनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन करत तहसीलदार सुनील समदानी यांना धारेवर धरत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही असा पवित्रा दिव्यांग बांधवांनी घेतला होता. Awaaz N News Marathi, Nandgaon.
दिव्यांगांचे online U D I D सर्टिफिकेटची पडताळणी करावी व सर्व दिव्यांगांना ऑनलाईन सर्टिफिकेट असेल त्यांना अडीच हजार रुपये मानधन देण्यात येईल आणि उर्वरित राहिलेले एक हजार याची पण रक्कम तात्काळ आपल्या खात्यात जमा करण्यात येईल असे परिपत्रक काढले. माझं म्हणणं असं आहे की शासनाने जर पंधरा सप्टेंबरला जी आर काढलेला होता तर त्यावेळेस ह्या गोष्टी का नाही घडल्या आणि आपण जर त्यावेळेस हे काळजीपूर्वक माहिती घेतली असती तर ही वेळ आली नसती, कोणाला एक रुपया कमी नसतं मिळाला.
नमस्कार, मी गिरजा मुरलीधर आहिरे बोलतोय, मनमाड शहर अध्यक्ष प्रहार. आमच्या मागण्या अशा आहेत, आम्ही संपूर्ण दिव्यांग नांदगाव तालुक्यातील संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनी यासाठी एकत्रित झालो आहे की आम्हाला शासनाने फसवणूक केलेली आहे की आम्हाला सांगितलं पंधरा तारखेला की तुम्हाला अडीच हजार पेन्शन लागू करू. त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण दिव्यांग बंधू भगिनी शांत राहिलो आणि त्याबद्दल आणि आम्हाला दीड हजार पेन्शन टाकण्यात आली. काहींना अडीच हजार टाकली तर काहींना दीड हजार रुपये टाकली. त्या अनुषंगाने आम्ही सर्व दिव्यांग बंधू भगिनी इकडं एकत्रित झालो आहोत.